संमतीच्या संबंधात व्यवहाराचे पैसे दिले नाही म्हणून पुणे नाहकच बदनाम झाले याचा प्रचंड खेद वाटतो. स्वारगेट अत्याचार प्रकरणी ajitpawar यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरेंचा खळबळजनक दावा. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका प्रवासी सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी आरोपीला शुक्रवारी मध्यरात्री पोलीस, इतर टीम, ड्रोन, श्वान पथक आणि ग्रामस्थ यांनी मिळून आरोपी नराधम दत्ता गाडेला अटक केली. आरोपी दत्ता गाडेला बारा मार्चपर्यंत कोर्टाने पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान युक्तिवाद करताना कोर्टामध्ये आरोपीच्या वकिलांनी हे संबंध संमतीचे झाल्याने आणि प्रकार पैशाच्या देवाणघेवाणीवरून झाल्याचा दावा केला आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी देखील केलेल्या एका सोशल मीडिया पोस्टने खळबळ उडालेली आहे. ठोंबरे यांनी फेसबुकवर एक पोस्ट केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी स्वारगेट बसमधील लैंगिक अत्याचार प्रकरणी पोस्ट शेअर केली आहे आणि या दाव्यामुळे या प्रकरणाला वेगळंच वळण लागलेलं आहे. संमतीच्या संबंधात व्यवहाराचे पैसे दिले नाही म्हणून हा प्रकार घडल्याचा दावा वकिलांनी केला आणि त्यानंतर आता रुपाली पाटील यांच्या एका पोस्टमुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. रुपाली पाटील यांनी फेसबुकवर याबाबत एक पोस्ट केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.